नमस्कार, Healthy Recipe with Meeraमध्ये आज बनवणार आहे ताकातील ढोकळा. यासाठी आपल्याला सायट्रिक ॲसिड किंवा लिंबूची अजिबात गरज नाही. खमंग मऊसूत अशा ढोकळ्याची रेसिपी आज बघूया. इथं बाउल घेतला आहे, त्यामध्ये 1 कप इतकं ताक घेतलं आहे. ते अजिबात घट्टही नाही आणि पातळही नाही आहे. यामध्ये 1.5 चमचा इतकी पिठी साखर टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 कप इतकं बेसन घालायचं आहे आणि ताकामध्ये छान असं न गुठळ्या राहता मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी पीठ मिक्स करून घेते. पीठ मिक्स झाल्यानंतर यावरती एक प्लेट ठेवायची आणि 10 ते 15 मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आता 10 ते 15 मिनिटं झालेत, यामध्ये 1 चमचा इतकं तेल टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तेल मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये चिमटभर इतका खायचा कलर, पिवळा कलर आहे हा, थोडासा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता छोटा चमचा इतका खायचा सोडा आणि चिमटभर इतकी बेकिंग पावडर आणि त्यानंतर थोडंसं 2 चमचे इतकं पाणी टाकायचं आणि आपल्याला बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. बॅटर छान असं फुललं आहे. आता इथे मी डब्याला तेल लावून घेतलं आहे, त्यामध्ये सर्व बॅटर ओतून घेणार आणि बॅटर आपलं वाफवायला ठेवून द्यायचं. 20 ते 25 मिनिटांनंतर छान असा ढोकळा वाफला जाईल, मऊसूत. ढोकळा थंड झाल्यानंतर डब्यातून बाजूला काढून घ्यायचा आणि त्याचे पीस करून घ्यायचे. त्यानंतर त्यावरती खमंग अशी एक फोडणी ओतून घ्यायची. तयार आहे आपला ताकातील ढोकळा. ताकातील ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.